महाराष्ट्रामध्ये निवडणुका सुरू आहेत. प्रत्येक मतदारसंघात प्रचारानं जोर धरलाय. दादर माहीम मतदारसंघात सुद्धा प्रचारावर भर दिला गेलाय. दादर माहीम मतदारसंघात नेमका येथील ज्येष्ठ नागरिकांना काय वाटतंय हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी. पाहूयात.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. अवघ्या काही दिवसांवर जे आहे मतदान मतदान जे आहे ते देखील होणार आहे. आता आपण दादर माहीम मतदारसंघामध्ये आहोत. नेमकं इथील सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतं आणि नेमकं हे जे उमेदवार आहेत ते योग्य आहेत की अजून कोणते नवीन चेहरे किंवा जे युतीनी आणि आघाडीनी जे उमेदवार दिलेले आहेत यापैकी अजून काय पर्याय असता का, हे सर्व जे आहे आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, तीन चेहरे जे आहेत मोठ्या पक्षांनी दिलेले आहेत, मनसेने दिलेले आहे, महाविकास आघाडीने दिले आहे, महायुतीने दिलेले आहे, नेमकं काय वाटतं आपल्याला की कोणाचा विजय होईल आणि कोण असेल चांगला उमेदवार जो एक चांगला आमदार देखील असेल?
तीन उमेदवार आहेत, तीनपैकी दोन उमेदवार जे आहेत त्यांच्या शिक्षणाबद्दल न बोललेलं बरं, म्हणजे मला कोणाला कमी लेखायचं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये दु तिसरे जे उमेदवार आहेत अमित राज ठाकरे, हे यो शिक उच्च शिक्षित आहेत, ज्यांनी एम बी एमध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे, पदवीधर आहेत. कारण तुम्ही दादर प्रभादेवी माहीमचं म्हणताय तर खूप जण असे आमदार येऊन गेले आणि म्हणाले की आम्ही विकास करू वगैरे, पण प्रॅक्टिकल काही झालं आहे का, तुम्हाला दिसतंय का? नाही. मग त्यावेळी त्या लोकांना संधी दिली. मग आज एक नवीन तरुण चेहरा आहे जो सुशिक्षित आहे, हुशार आहे आणि काहीतरी का चांगलं काम करण्याचं विजन घेऊन आलेलं आहे, मग तो आहे अमित राज ठाकरे. मग त्याला का संधी देऊ नये असं आम्हाला वाटतं आणि त्यासाठी अमित राज ठाकरे येणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपण बघू शकतो सर्वसामान्य जनतेच्या मनात कुठेतरी असं दिसत आहे की धनुष्यबाण आणि मशालपेक्षा मनसेचं रेल्वे इंजिनच जे आहे ते जोरदार धावताना या मतदारसंघामध्ये दिसून येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.